करायचं आहे, ह्या गोष्टी आपण सर्वांनी लक्षात द्यायला पाहिजे. त्यामुळे इलेक्शन कोणतंही असू द्या, पण आपल्याला संधी मिळते. सगळ्या दुष्प्रवृत्तींना, नकारात्मक ऊर्जांना जर आपल्या बार्शीतून हद्दपार करायचं असेल तर आपल्या ओमराजांना आपल्याला खूप मताने निवडून द्यावं लागते लागेल. बघायला गेलं तर जो भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, काल आपण बघितलं की निवडणूक रोख्यांचा मुद्दा असेल, परत नोटबंदींचा मुद्दा असेल, ज्या भाजपने भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांवर जेवढं काँग्रेसला बदनाम करून हे करून आज सत्तेमध्ये आले, तोच पक्ष जगातला सर्वात मोठा भ्रष्टाचारी पक्ष म्हणून आज भाजप समोर येतोय. खंडण्या गोळा करणं, मोठ्या मोठ्या कंपन्यांना ईडीच्या इन्कम टॅक्सच्या नोटिसा पाठवणं आणि तशा सगळ्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे घेतात, ठेकेदारांकडून टक्केवाऱ्या घेतात. हे सगळ्या असल्या गोष्टी केंद्रात पण सुरू आहेत आणि त्याच गोष्टी आपल्या बार्शीत पण सुरू आहेत. आपल्याला आपण सर्व स्वाभिमानी लोक आहेत महाराष्ट्रातले, आपल्याला कोणाचा दबाव आवडत नाही आपल्याला मनावर किंवा कुठल्या कुणी सांगणं किंवा तू असंच कर तसंच कर, आपल्याला दबावामध्ये जगण्याची सवय नाहीये. चांगल्या गोष्टींसाठी आपण किती पण वेळा माघार घेऊ, पण वाईट गोष्टी आपण काही खपवून घेत नाहीत. त्यामुळे जी एकाधिकारशाही आपण म्हणतोय देशामध्ये आणि बार्शीमध्ये सुद्धा जी एकाधिकारशाही चाललंय, मी म्हणतोच ते खरं, माझ्या जर मताशी सहमत नसाल तर तुम्हाला मी कुठे अडकवतो, खोट्या केसेसमध्ये हे करतो ते करतो, हे सगळे असले फालतू चाळे बंद झाले पाहिजेत. सगळ्यांची कदकद भरपूर आहे, सगळ्यांना राग भरपूर येतोय, राग कुठे काढायचा? सर्व सत्ता तिकडे आहेत, आपण तशा प्रवृत्तीचे माणसं पण नाहीत की बाबा आपण वेडेवाकडे काय करू, जे काय करू दाखवू. आपल्याला आता संधी मिळते, जेवढं सगळ्या पाच वर्षामध्ये साठलंय, या पाच वर्षामध्ये एक पण निवडणूक नाही झाली. ज्या आपल्या नगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार होत्या त्या निवडणुका पण आपल्या लांबत गेल्या सगळ्या. तेव्हा लोकांनी व्यक्त तरी कुठं व्हायचं, सामान्य लोकांनी राग तरी कुठे काढायचा. तर आता वेळ आली आहे, पाच वर्षाचा कुकर एकदम चांगला आता शिट्टी वाजली, प्रेशर पण बसलंय. फक्त सात तारखेला आपल्याला घरोघरी मशाल पेटवून बार्शीतली पण दुष्प्रवृत्ती असेल त्याला पण पुढे आपल्याला इशारा द्यायचा आहे की आता तुझं काही खरं नाहीये. आणि वरती आपल्याला केंद्रात पण आपल्याला आपल्या विचारांचे सगळे सर्व लोक आणायचे आहेत. कारण आपण बघतोय सर्वजणांना आज माहिती आहे की भाजपबद्दल बोलायला लावलं तर शंभर जण एकदम इथं परफेक्ट मुद्दे मांडू मांडू शकतात. एवढे सगळे सुरू असताना फक्त आपण मागं थांबलं नाही पाहिजे. आपली आपली जबाबदारी आहे की बाबा आपल्या शेजाऱ्यांनी मतदान करून घेणं, आपल्या एरियातले लोक असतील, आपल्या कॉलनीतले, आपल्या वॉर्डातले लोक, जोपर्यंत आपण खालपर्यंत आपलं मशाल हे चिन्ह पोहोचवणं आपल्याला खूप गरजेचं आहे. चिन्ह पोहोचवण्यासाठी सर्वांनी एक सुरुवात तर करावी किंवा आपले मोबाईलचे डीपी असतील, फेसबुकचे डीपी असतील, त्याला आपण मशालीचं चिन्ह जे आहे ते आपल्या प्रोफाईल फोटोला ठेवावं. न बोलता सुद्धा आपली कृती शंभर जणांपाशी पोहोचू शकते, त्यामुळे ती एक गोष्ट आपल्याला सोपी जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज आपण इथं आलो की आपल्याला बूथ लेवलची यंत्रणा तयार करायची आहे. तर कासारवाडी रोडचा भाग असेल, प्रभाग क्रमांक वीस, आठ, नऊ आता नवीन प्रमाणे, परत तुळजापूर रोड, या सर्व प्रमुख भागातले लोक आज इकडे आलेत. आपली मीटिंग झाल्यावर सर्व बूथची आपल्याकडे आता यादी पण आहे, यादीनुसार आपण प्रमुख लोकांची आता नाममात्र सगळ्यांचे फक्त नावं लिहून घेणार आहेत. आणि ज्या याद्यांमागे एका यादीमागे आपल्याला कम किमान दहा जण तरी आपल्याला त्या बूथवर पाहिजेत. एक एका यादीमध्ये किती मतदान असतं? तीनशे, दोनशे एका यादीत भागमध्ये एक हजार आठशे म्हणजे आपल्याला एक हजार आठशे मतांमागे आठशे ते हा आठशे ते हजार मतांमागे आपल्याला कमीत कमी वीस तरी वीस तरी पाहिजेत आपण, कारण आपली संख्या भरपूर आहे, आपण माणसांमधले माणसं आहोत, आपल्याकडे कार्यकर्त्यांचा संच भरपूर आहे. तर मतदानाचं आपण कसं नियोजन करतोय, समजा एका गल्लीमध्ये शंभर मतदान असेल तर त्या शंभर मतांचं नियोजन आपलं दहा दिवसा अगोदर तयार झालं पाहिजे आणि ती जबाबदारी आहे त्या वॉर्डातल्या आपल्या प्रमुख लोकांवर. त्या शंभर मतदानामध्ये आपण वीस वीस मतदान, दहा दहा मतदान कसे वाटून घेतोय, जो आपला पाळणारा कार्यकर्ता असेल, म्हणजे एक आपले बूथ लेवलला आपले पोलिंग एजंट असतील जे आतमध्ये मतदाना दिवशी बसतील, बाहेर आपले दहा पंधरा जण असतील, त्या दहा पंधरा जणांपैकी आपल्याला रिक्षा करून टीम मधून घेऊन आपलं टीम वर्क करून सगळे मतदान आपल्याला करून घ्यायचंय. तर ती एक आपल्याला टीम लागणार आहे. आतमध्ये मतदान कोणाकोणाचं राहिलंय कोणाचं नाही राहिलं या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एका व्यक्तीने एक दहा वीस तीस मतांची काय असेल ती त्या रेशोनुसार सगळी जबाबदारी घ्यायची. सकाळी सात वाजता आपला आपण जर उठलो तर सकाळी सात ते पाच एका आपल्या कार्यकर्त्याचं काम काय की बाबा त्याच्याकडं जेवढं पन्नास मतांची जबाबदारी असेल त्याने दिवसभरात ते पन्नास मतदान व्यतिरिक्त कुठेही बघायचं नाही. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते पन्नास मतदान शंभर मतदान काय असेल ते त्यांनी करून घ्यायचं. मग अशा प्रकारे आपल्याला बारीक मायक्रो मॅनेजमेंट करायचे, लहान लेवलवर जाऊन काम करायचंय. जेव्हा आपण हे इलेक्शन असं बारकाईने बघू तेव्हाच ह्या गोष्टी सर्व आपण जिंकू. आज परिस्थिती आपली एवढी चांगली आहे की मतदारसंघात आपण कुठे जरी गेलो तरी दोन भावना तीन भावना एकदम तीव्र आहेत. एक पहिली भावना म्हणजे आपले उमेदवार जे ओमराजे निंबाळकर आहेत यांची बाजू एकदम भक्कम आहे, त्यांच्याबद्दल लोकांचं मत चांगलं आहे, त्यांच्याबद्दल लोकांचं आदर त्यांना वाटतो. म्हणजे असं एक नेता जसा पाहिजे बाबा आपला खासदार सर्वसामान्यांसाठी कधी पण तत्पर असलेला, तशा त्या माणसाचे स्वभाव आहेत. तर त्या स्वभावाचा त्यांच्या गुणधर्मांचा आपल्याला तो फायदा बार्शीमध्ये दिसतोय. दुसरा गोष्ट भाजपबद्दलचा राग ग्रामीण भागात शहरी भागात सर्वकडे राग आहे. आणि तिसरं कारण म्हणजे की स्थानिक आमदारांविरोधातली नाराजी. हे तिन्ही पण कारण एकत्र आले आहेत. त्यामुळे आपण बार्शी तालुक्यातून किमान पन्नास हजार मतांचा लीड आपण शंभर टक्के घेतोय. त्यामुळे काय यात काही शंका पण नाही. बघायला गेलं तर एक पण गाव बार्शी तालुक्यातलं नाही की बाबा तिथून आपण मायनस जाऊ, ओमराजे मायनस जातील असं तालुक्यात एक सुद्धा गाव नाही. तुम्ही मला फक्त नाव सांगा की बाबा जिथं वाटतं की आपली कंडिशन खराब आहे, कुठेच म्हणू शकत नाही. नुसतं एका गावातून शंभर दोनशे मतं जरी लीड बघितला तरी आपला आकडा पंधरा पन्नास तीस एक हजारापर्यंत जातोय. म्हणजे बघा आपली आपली कंडिशन चांगली आहे, वातावरण पोषक आहे, फक्त आपल्यावर आहे की आपण किती पळतोय आणि तो आकडा किती लांब नेतोय. तर आपण याच्यानंतर नियोजन आपलं बूथ वाईज नियोजन करूच, पण ह्यानंतर आपले प्रमुख.